आज मल्हार ऑफिसमधून घरी लवकर येतो. सकाळी त्यांच्यासोबत कुणीच बोलत नव्हतं म्हणून फ्रेश होऊन हॉलमध्ये येतो आणि सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. पण लक्ष मात्र तन्वीकडे असतं. कुठे आहे ते पाहत असतो. त्याला ती दिसत नाही. तोच ती राधा मावशींसोबत टेबल सेट करताना त्याला दिसते. तिला पण माहिती नसतं मल्हार आला आहे. ती हॉलमध्ये पाहते तर तिची नजर त्याच्याकडे जाते. मल्हार तर आधीच तिच्याकडे पाहत असतो. तन्वी तिची नजर चोरून दुसरीकडे पाहत असते. तन्वी सगळ्यांना आवाज देते, जेवायला या. तसे सगळे जेवायला जातात. जेवताना दोघं शांत असतात. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. तन्वीने मल्हारसोबत दुपारी जे काही केलं होतं त्यामुळे तिला रूममध्ये जायची इच्छा नव्हती, पण जावं तर लागेल म्हणून हिंमत करून रूममध्ये जाते. पाहते तर मल्हार आधीच झोपलेला असतो. ती फ्रेश होते आणि त्याच्या कपाळावर किस करते आणि त्याला सॉरी बोलते. काही वेळ त्यालाच पाहत राहते. तिला झोप लागते तशी त्याला मिठी मारून झोपते. मल्हार पण तिला घट्ट मिठीत घेतो आणि ती झोपली आहे याची खात्री करतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी माझा तर राग केव्हाच गेला आहे, पण रडली ना तू म्हणून मला जास्त वाईट वाटत आहे. तो म्हणतो, तुझं मनवणं मला आवडतं तन्वी, अजून एक दोन दिवस मी तुला त्रास देईल आणि तिला मिठी मारत झोपून जातो. दुसऱ्या दिवशी पण मल्हार तिच्यासोबत जास्त काही बोलत नाही. ती त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते पण मल्हार ऐकतच नाही. रात्री मल्हार त्याचं काम करत असतो. तन्वीला खूप वाईट वाटतं म्हणून ती पांघरून घेते आणि रडत असते. तिचा रडण्याचा आवाज त्याला येतो तसं तो तिच्याजवळ जातो आणि ब्लँकेट ओढून घेतो. तन्वी तिचे हात तिच्या चेहऱ्यावर ठेवून रडते. मल्हार तिला उचलून त्याच्या मांडीवर बसवतो आणि तिचे हात बाजूला करत म्हणतो, काय झालं स्वीटी, का रडते आहेस? आणि तुला किती वेळा सांगितलं आहे रडायचं नाही, तरी रडतेस. तन्वी रडत रडत, अहो मी तुम्हाला रोज सॉरी म्हणते, रोज मनवते, पण तुम्ही काही बोलत नाही माझ्याशी. मल्हार तिचे अश्रू पुसत म्हणतो, स्वीटी खरं तर मी तुला कधीच माफ केलं, पण तुझं रोज मला मनवायची ते मला खूप आवडतं म्हणून मी तुला त्रास दिला, सॉरी स्वीटी. आणि तिला मिठी मारतो आणि स्वीटी मी तुझा जास्त राग नाही करू शकत. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्या ओठांवर किस करते आणि त्याच्या ओठाला चावते. मल्हार तिला जवळ ओढून म्हणतो, मला चावतेस काय? आणि तिच्या ओठांना किस करतो. ती सोडायचा प्रयत्न करते पण तो सोडत नाही. काही वेळाने बाजूला होतात. मल्हार बेडवर जाऊन बसतो. तन्वी पण त्याच्या शेजारी जाऊन बसते आणि त्याला त्या फोटोबद्दल विचारायचं ठरवते. मल्हार, एक विचारू का? हां विचार ना स्वीटी. मला आज ऑफिसमध्ये फोटो पाहिले, त्यात तुमच्यासोबत माझा पण फोटो होता लहानपणीचा. ते कसं काय? म्हणजे मला काहीच आठवत नाही आहे आणि तुम्ही मला आधीपासून ओळखता का? प्लीज सांगा ना मल्हार. मल्हारला माहिती होतं तन्वी हे कधी ना कधी त्याला विचारणार आणि तो मनात विचार करत म्हणतो, तुला आता सगळं सांगावं लागेल आणि ते लपवून काहीही फायदा नाही. बरं मी सांगतो, जा माझा लॅपटॉप घेऊन ये. तन्वी पटकन त्याचा लॅपटॉप घेऊन येते. तो एक फोल्डर ओपन करतो. त्यात खूप फोटो असतात. ते फोटो तो ओपन करतो. हे बघ, जेव्हा कधी मी बाबांसोबत ऑफिसमध्ये जात होतो तेव्हा तिथे माझ्यासोबत बरेच काम करणारे फोटो काढायचे. आणि थांब एक फोटो दाखवतो. आणि तो फोटो ओपन करतो. तशी तन्वी शॉक होते, कारण फोटोमध्ये तिचे पप्पा असतात आणि त्यांच्यासोबत मल्हार पण असतो. तिच्या पप्पांना बघून तिचे डोळे भरून येतात. रडता रडता म्हणते, मल्हार माझ्या पप्पांचा फोटो तुमच्याकडे कसा? स्वीटी, तुझे पप्पा आमच्या ऑफिसमध्ये काम करत होते. स्वीटी तू रडू नको. मल्हार एक हाताने तिला जवळ घेतो आणि एक हाताने तिचे अश्रू पुसतो. तन्वी रागाने त्याच्यापासून लांब होते. मल्हार तुम्हाला आधीपासून हे सगळं माहिती होतं का? आणि तुम्ही मला आता सांगताय, आधी का नाही सांगितलं? तन्वी मी तुला सगळं सांगणार होतो, पण वेळ आल्यावर. मल्हार मला आता सगळं जाणून घ्यायचं आहे, प्लीज तुम्ही मला सांगा. आणि मला का आठवत नाही आहे? मल्हार तिला मिठीत घेत, शांत हो स्वीटी, मी सांगतो. आणि तो बोलायला लागतो. ऑफिसमध्ये वर्षाअखेर एक पार्टी राहायची. त्यात कंपनीमध्ये जे जे काम करतात त्यांच्या सगळ्या फॅमिलीला पण बोलवायचे. त्यात तू तुझ्या आईबाबांसोबत पार्टीमध्ये आली होती. तेव्हा मी नऊ वर्षाचा होतो आणि मला वाटतं तू चार वर्षाची असणार. तेव्हा मी तुझ्याजवळ आलो होतो. तू खूप क्यूट दिसत होती आणि मी तुझ्यासोबत तेव्हा खूप मस्ती केली होती. तेव्हा तुझा हात पकडून मी आपल्या दोघांचा फोटो काढला होता. मी तेव्हा इंडियामध्ये आलो तेव्हा हे सगळं फोटो मला मिळाले आणि तुझा फोटो बघून मी तुला खूप शोधायचा प्रयत्न केला, पण तू मला भेटली नाही. तन्वी तर ऐकत होती, पण तू त्या दिवशी पार्टीमध्ये मला कानात मारल्या त्यानंतर मी तुझी पूर्ण माहिती काढली आणि तुझं नाव तर मला समजलं, पण तुझ्या आई वडिलांचं नाव बघून मी ऑफिसमध्ये सगळ्या डिटेल्स चेक केल्या. त्यात मला समजलं तू त्यांची मुलगी आहे. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, मल्हार तुम्ही माझ्या आईबाबांना ओळखत होते ना, तर तुम्हाला माहिती असेल ना माझ्या आईबाबांचा मृत्यू कसा झाला ते? तिने हा प्रश्न विचारताच तो तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि त्याला लहान असतानाचा तो प्रसंग आठवतो. त्या दिवशी मल्हार त्याच्या आईबाबांबरोबर कन्स्ट्रक्शनच्या साईडला गेला होता. तो लहान असल्यामुळे त्याच्यासोबत सगळेच बोलत होते. त्या दिवशी तन्वीच्या बाबांची शिफ्ट होती. ते त्यांचं काम चोखपणे करत होते. नेमके त्या दिवशी ते त्यांचा जेवणाचा डब्बा विसरले होते आणि तो घेऊन तन्वीची आई आली होती. मल्हार एका ठिकाणी शांत उभा होता आणि सगळ्या गोष्टीचे निरीक्षण करत होता. त्याचं निरीक्षण करणं बघून तन्वीच्या बाबांना त्याचं नवल वाटत होतं. मल्हार ज्या ठिकाणी उभा होता त्याच्यावर काम चालू होतं, पण तेव्हाच भिंतीचा एक भाग घसरला आणि तो मल्हारच्या अंगावर पडणार तोच तन्वीच्या बाबांनी मल्हारचा हात ओढून त्याला साईडला केलं, पण भिंतीचा भाग तन्वीच्या बाबांच्या अंगावर पडला.
त्यात त्यांना खूप मार लागला. नेमकं तेव्हाच तन्वीच्या आईने ते सगळं पाहिलं आणि त्या तिथेच बेशुद्ध पडल्या. मल्हारच्या बाबांनी ॲम्ब्युलन्स बोलावून दोघांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तन्वीच्या बाबांची प्राणज्योत मावळली होती. तन्वीची आई काही वेळाने शुद्धीवर आली, पण त्यांना जेव्हा समजले त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्यांनी पण तिथेच प्राण सोडला. हे सगळं मल्हारच्या डोळ्यासमोर झालेलं. तोच लहान तन्वी तिच्या काका काकूंसोबत हॉस्पिटलला आलेली. खूप रडत होती. तिचे अश्रू मल्हारने पाहिले होते. एवढ्या लहान वयात तिचे आईबाबा तिच्यासोबत नव्हते, त्याचं मल्हारला खूप वाईट वाटत होतं. तो तन्वीकडे जाणार तोच त्याची आई त्याचा हात पकडून त्याला घरी घेऊन जाते. मल्हार मात्र जात असताना तन्वीकडेच पाहत असतो. ही गोष्ट आठवून मल्हारला खूप घाम येतो. तो स्वतःला सावरतो आणि तन्वीकडे पाहतो तर ती त्याच्या कुशीत झोपलेली असते. मल्हार तिच्या कपाळावर किस करतो आणि म्हणतो, स्वीटी, जेव्हा मला समजलं होतं तू भट काकांची मुलगी आहे तेव्हा मी ठरवलं होतं की मी तुझ्यासोबत लग्न करेल आणि तुला खूप प्रेम देईल. तुझ्या आईबाबांची उणीव तर मी भरून नाही काढू शकत आणि मला भीती वाटते तन्वी, तुला हे सगळं समजलं आणि तू मला सोडून गेली तर? हा मल्हार कसा राहील? त्यासाठी तुला न सांगितलेलंच बरं. पण हा मल्हार त्याच्या स्वीटीसाठी काहीही करायला तयार आहे. माझ्यामुळे तू लहानपणापासून दुःख भोगत आली आहे म्हणून तुझ्यावर हा मल्हार खूप प्रेम करतो. I love you Sweety. आणि तो तिला मिठीत घेऊन झोपतो. सकाळी तन्वीला जाग येते, पण ती पाहते तर मल्हारने तिला खूप मस्त मिठी मारलेली असते. ती बाजूला होण्याचा प्रयत्न करते तर तो मिठी अजून घट्ट करत तिला जवळ घेतो. तन्वी त्याच्या नाकाला पकडून म्हणते, अहो सोडा ना, बघा सकाळ झाली. स्वीटी थोडा वेळ झोप ना. तन्वी पण शांत त्याच्या मिठीत झोपते. काही वेळाने तन्वी हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि तिचं आवरायला निघून जाते. किचनमध्ये येऊन नाश्ता बनवते. तिला फोटोबद्दल विचारायचं होतं पण ती विचार करते, आताच मल्हारचं मूड चांगलं झालं आहे, नंतर कधीतरी विचारू. आणि ती तिचं काम करायला लागते. तोच आई पण येतात. आई तन्वीला विचारतात, मल्हारचा राग गेला ना? हो आई गेला. तसं आईला आनंद होतो. तुम्ही असेच हसत राहा दोघं. समीरा पण लवकर उठून भाईला भेटायला त्याच्या रूममध्ये येते. मल्हार तयार होत असतो. खाली येतच असतो. तिला बघून म्हणतो, आज सकाळी सकाळी इकडे? बरं झालं भाई तू एकटा आहेस, मला काहीतरी दाखवायचं आहे. हां दाखव पटकन. आणि ती त्याला तिच्या मोबाईलमधील फोटो दाखवते. मल्हार तिला वैतागून, समीरा हे सगळं तू मला का दाखवते? भाई तुला नाही तर कुणाला दाखवू, कारण हे सगळं तुझ्या स्वीटीने केलं आहे. समीराचं बोलणं ऐकून मल्हार तिच्या हातातील मोबाईल घेऊन पुन्हा पुन्हा फोटो पाहत असतो. भाई आवडलं ना तुला? मग आता वहिनीसाठी आपण काहीतरी करूया. तुला काय वाटतं? हम्म, ठीक आहे, मी करतो काहीतरी विचार. बरं चल खाली, ब्रेकफास्ट करायचा आहे ना? हो हो चल. आणि ते दोघं खाली येतात. सगळे मिळून ब्रेकफास्ट करतात. ब्रेकफास्ट करून मल्हार रूममध्ये येतो. तन्वी पण त्याच्या मागे येते. तो तन्वीला मिठी मारत म्हणतो, स्वीटी मी तुला एक ॲड्रेस पाठवेल, त्या ॲड्रेसवर येशील. मी सांगेल तेव्हा घरातून निघ. नरेश येईल तुला घ्यायला. तन्वी काही न विचारता हो म्हणते.
चल स्वीटी, मी जातो ऑफिसला. तन्वी पण सगळं आवरून तिच्या रूममध्ये बसलेली असते. तोच मल्हारचा मेसेज येतो आणि ती तयारी करते. आईला सांगून नरेशसोबत जायला निघते. काही वेळाने ती त्या ठिकाणी पोहोचते. मल्हार आधीच तिथे आलेला असतो. ती दिसताच तिच्याजवळ येतो आणि तिचा हात पकडून तिला घेऊन जातो. तन्वी काही न बोलता त्याच्यामागे चालत असते. मल्हार तिला एका रूममध्ये घेऊन जातो. ते आत येतात तर तन्वी भान हरपून त्या रूममध्ये पाहत असते. तोच मल्हार एका व्यक्तीला हॅलो करतो. तशी तन्वी त्या व्यक्तीकडे पाहते आणि पाहतच राहते, कारण ती व्यक्ती खूप मोठी फॅशन डिझायनर असते, सिमरन शर्मा. तन्वीला त्यांना बघून खूप आनंद होतो. तिला वाटतं ती स्वप्न तर नाही पाहत आहे ना? मल्हार सिमरनला ओळख करून देतो, Meet my wife Tanvi Raut. Simran तिला हॅलो बोलते. तन्वी पण त्यांना हॅलो म्हणते. मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, स्वीटी ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. सिमरन त्यांना तिच्या केबिनमध्ये घेऊन जाते आणि ते बसून गप्पा मारत असतात. सिमरन मल्हारला विचारते, आज कशी काय आठवण झालीस तुला? अगं तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि तो त्याचा मोबाईल सिमरनला देतो आणि सांगतो, हे फोटो बघ आणि तुला सगळ्यात जास्त कोणता आवडला तो पण मला सांग. सिमरन ते फोटो पाहते. प्रत्येक फोटो पाहत असताना सिमरन वाव, नाईस, सुंदर असे शब्द बोलत होती. तन्वीला तर काहीच कळत नव्हतं. ती शांत एकदा मल्हारकडे आणि एकदा सिमरनकडे पाहत असते. सगळे फोटो बघून सिमरन त्याला म्हणते, मल्हार कसले सुंदर फोटो आहे ते. मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, ते सगळे माझ्या स्वीटीने स्केच केले आहे. सिमरन तन्वीला म्हणते, वाव तन्वी, तू खूप सुंदर डिझाईन केलं आहे. असल्या आयडिया तर मला पण नाही आल्या गं. तेव्हा तन्वीला समजतं मल्हार तिला इथे का घेऊन आला आहे ते. मल्हार, मला एका ड्रेसचा फोटो आवडला, तुझा मोबाईल दे, मी दाखवते. सिमरन त्याला दाखवते. मल्हारला पण आवडतो. बरं सिमरन, आता माझं एक काम कर. हां बोल ना मल्हार. हा फोटो तुला आवडला ना, त्या ड्रेसची डिझाईन करायला घे आणि हो, मला दहा दिवसात तो ड्रेस रेडी पाहिजे, कारण दहा दिवसानंतर आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि आमच्या दोघांचा बड्डे पण. त्याचं बोलणं ऐकून तन्वी त्याच्याकडे पाहते आणि मनात म्हणते, मल्हार खरंच तुम्ही खूप स्मार्ट आहात. तुमच्या लक्षात आहे, मी तर विसरभोळी आहे. मला तर काहीच लक्षात नाही की आपली ॲनिव्हर्सरी आणि आपल्या दोघांचा बड्डे पण आहे. मल्हार तू अजिबात काळजी करू नको, तुला वेळेवर मिळेल. Thank you Simran. Malhar तन्वीकडे पाहत म्हणतो, स्वीटी तुला डिझायनर बनायचं होतं ना, पण काही कारणामुळे तुझा क्लास कंप्लीट नाही झाला ना? पण मला आता वाटतं तू तुझं स्वप्न पूर्ण करावं. तिचा हात पकडत तो म्हणतो. तन्वीला तर एवढा आनंद झाला होता की खूप. सिमरन तिला म्हणते, तन्वी तुला इथे यायची काही गरज नाही. तू घरी बसून डिझाईनचे स्केच करत जा आणि फोटो पाठवत जा. फोटो मला मिळाले की पुढचं मी सगळं करेल. तन्वी thank you म्हणते. बरं मल्हार, माझ्याकडे काही ड्रेस आहे, तुला तन्वीसाठी घ्यायचे असतील तर तू तन्वीला ट्राय करायला सांग. मल्हार तन्वीकडे पाहतो आणि म्हणतो, चल बघूया. तसे ते दोघं सिमरनच्या मागे जातात. सिमरन एक एक ड्रेस दाखवत असते. मल्हारला एक ड्रेस आवडतो. तो तन्वीला म्हणतो, तू हा ड्रेस ट्राय कर. तन्वी ड्रेस घेते आणि चेंज करायला जाते. काही वेळाने ड्रेस चेंज करून येते. मल्हार आणि सिमरन बोलत होते तोच तन्वी मल्हारला आवाज देते. तसे ते दोघं तिच्याकडे पाहता आणि पाहतच राहतात. तन्वी त्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती. सिमरन मल्हारला म्हणते, बघ ना किती सुंदर ड्रेस बनवला आहे.
मल्हार सिमरनला म्हणतो, अगं माझी स्वीटी सुंदर आहे म्हणून तुझा ड्रेस अजून चांगला दिसतोय. सिमरन पण म्हणते, हो यार, तुझी बायको खूप सुंदर आहे. पण तिच्या लक्षात येताच म्हणते, मल्हार माझा ड्रेस पण सुंदर आहे. तिचं बोलणं ऐकून ते दोघं हसतात. तन्वी पण ड्रेस चेंज करून बाहेर येते. सिमरन आता आम्ही निघतो, ते ड्रेसचं लक्षात ठेव आणि पार्टीला नक्की ये, पहिलं इन्व्हिटेशन तुला देतो. सिमरन पण हसून हो म्हणते. ते बाय बोलून निघून जातात. तन्वीने मगाशी जो ड्रेस घातला होता तो मल्हार तन्वीसाठी विकत घेतो आणि त्याच्या एका हातात बॅग आणि दुसऱ्या हातात तन्वीचा हात पकडून चालत होता. तन्वी तर त्यालाच पाहते आणि मनात विचार करते, मल्हार तुम्ही किती करता माझ्यासाठी. त्याला लागणाऱ्या गोष्टी तो नरेश नाहीतर दुसऱ्या कुणाकडून तरी करत असे, पण तन्वीसाठी तो स्वतः सगळं काही करत होता. ते कारजवळ येतात. मल्हार म्हणतो, स्वीटी आपल्याला घरी जायला उशीर झाला आहे, इथे जवळच एक हॉटेल आहे, आपण तिथे जाऊन डिनर करूया. तन्वी पण हो म्हणते आणि ते हॉटेलला जायला निघतात. काही वेळाने हॉटेलला पोहोचतात. तन्वी वॉशरूमला जाते तोपर्यंत मल्हार ऑर्डर करतो. काही वेळाने तन्वी येते आणि त्यांचं ऑर्डर पण येते. मस्त डिनर एन्जॉय करतात आणि घरी जायला निघतात. बराच उशीर झाला होता. काही वेळाने घरी पोहोचतात. कुणाला त्रास न देता त्यांच्या जवळच्या कीने लॉक ओपन करतात आणि त्यांच्या रूममध्ये जातात. फ्रेश होऊन एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. पुढील भागात बघूया मल्हार तन्वीसाठी बड्डे आणि ॲनिव्हर्सरीचं काय सरप्राईज ठेवतो ते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.